नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण तीन उकडलेला बटाटा आणि डाळीचं म्हणजेच बेसन पिठापासून एक मस्त अशी नाश्त्याची रेसिपी बनवतोय. तुम्ही ही रेसिपी नाश्त्याची रेसिपी म्हणून खा किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या रेसिपीला म्हणून खा किंवा मुलांच्या टिफिनसाठी बनवा. अगदी मस्त बनणारी रेसिपी आहे. तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतले आणि ह्यामध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेत. जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त देखील करू शकता. आता ह्यामध्ये मी चार ते पाच इतक्या लसूण पाकळ्या घालून घेतलेत. एक मोठा चमचा ह्याच्यामध्ये मी जिरे घातलेत, अर्धा चमचा ह्याच्यामध्ये मी ओवा घातलाय आणि आता हे मिक्सरमधून चांगलं असं बारीक वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे मस्तपैकी असं आपलं वाटण जे ते तयार झालंय. त्यानंतर जे आपण तीन बटाटे घेतले होते तर ते मीडियम साईजचे बटाटे घेतले होते, मी त्याच्यावरची सालं काढून घेतली आणि त्यानंतर अशा पैकी एक मी खिसणी घेतली बारीक आणि ही बारीक खिसणी खिसून घेतल्यानंतर त्याच्यावरती बटाटा आपण चांगला असा खिसून घ्यायचा. लक्षात ठेवा, बटाटा मॅश करण्यापेक्षा ना बटाटा खिसला गेला ना की ते अगदी छान आपल्या रेसिपीमध्ये मस्तपैकी मिक्स होतो आणि त्यामुळे रेसिपीची टेस्ट पण खूप छान लागते. तुमच्याकडे जर मोठ्या साईजचे बटाटे असतील तर तुम्ही इथं दोन बटाटे देखील घेऊ शकता. माझ्याकडे अगदी मीडियम साईजचे बटाटे होते त्यामुळे इथं मी तीन बटाटे घेतलेले आहेत. आता बटाट्याचं आपण जे आहे सगळं छानपैकी असं खिसून घेतलंय, अगदी छान एकसारखं असं मस्तपैकी हे खिसून तयार झालंय. तर ह्यामध्ये आपण मगाशी वाटून घेतलेलं जे वाटण होतं ते संपूर्ण वाटण आता आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरलाय. ह्यामध्ये आता आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. पाव चमचा आपण ह्याच्यामध्ये हळद पूड घालूयात. चवीनुसार आता ह्याच्यामध्ये मीठ घालूयात. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी तीन ते चार मोठे चमचे डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घालणार आहे. आता आपण जितके बटाटे वापरले त्याच्यावरती याचं प्रमाण असं काही फिक्स नाहीये. आपल्याला छानपैकी याला बाइंडिंग येईल किंवा अगदी छानपैकी याची एक मस्तपैकी बॅटर बनेल इथपर्यंत आता आपण हे पीठ घालून घेतोय. तर याच्यामध्ये मी सुरुवातीला चार मोठे चमचे इतकं डाळीचं पीठ घालून घेतले. आता सुरुवातीला हे सगळं आपण चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तुमच्याकडे जर डाळीचं पीठ नसेल तुम्ही त्याऐवजी गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ देखील वापरू शकता किंवा जर तुम्हाला आणखीन हेल्दी हवे तुम्ही तर ज्वारीचं पीठ देखील वापरू शकता. अगदी मस्त लागते ही रेसिपी, झटकी पट बनणारी अशी पाच ते दहा मिनिटाची रेसिपी आहे, त्यामुळे अगदी पटकन बनणारी असेल तर पटकन होते, मुलंही खुश होतात, मोठेही खुश होतात. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. हे सगळं चांगलं मिक्स झालं की आता मी थोडं थोडंसं पाणी घालून ह्याचं छानपैकी असं घट्टसर असं एक बॅटर असं बनवून घेते. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, तर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपण याचं छानपैकी बॅटर बनवून घ्यायचं. फक्त गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची.
बरेच जण एका वेळी संपूर्ण पाणी घालतात, तर त्यामुळं काय होतं तर गाठी तर होतातच होतात. बरेचदा आपलं बॅटर अगदी पातळ बनतं, त्यावेळी पुन्हा मग आपल्याला पिठं वाढवायची गरज लागते आणि मग मूळ रेसिपीची चव जी आहे ती पूर्णपणे बिघडते, कारण भरपूर पीठ झालं तर त्याची चव तितकी म्हणावीशी छान लागत नाही. म्हणून लक्षात ठेवा, थोडं थोडंसं पाणी घालून ह्याचं छानपैकी असं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवून घ्या. तर अगदी बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्याच पद्धतीने ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप छान असं मस्तपैकी बॅटर तयार झालेलं आहे आणि हळदीमुळे ह्याला छानपैकी असा रंग आलाय. तुम्ही हिरव्या मिरच्यांच्या ऐवजी याच्यामध्ये लाल तिखटचा देखील वापर करू शकता. अगदी छानपैकी हे बघा बॅटर तयार झाले. तर लगेच आता आपण जी रेसिपी आहे ती बनवायला घेणार आहोत. ह्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगेन, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला देखील कळेल की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय. तर आता मस्तपैकी बॅटर तयार झालंय. ह्यामध्ये आपण सोडा किंवा इनोचा अजिबात वापर केलेला नाहीये, त्यामुळे ही अगदी healthy receipe आहे. आता गॅसवरती एक छानपैकी मी नॉनस्टिकचा तवा ठेवलाय. तवा छान तापवून घ्यायचा, गॅस मीडियम करायचा आणि ब्रशनं अशा पद्धतीने संपूर्ण तव्याला छान तेल लावून घ्यायचं. बॅटर पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीने आपण पळी भरून बॅटर तव्यावरती घालून हे थोडंसं असं पसरवून घ्यायचं. थोडासा जाडसर पसरवणं ह्याची चव खूप छान लागते. हे पसरवून झालं की गॅस थोडासा मीडियम करायचा. आपण यामध्ये उकडलेला बटाटा घातलाय आणि त्याबरोबर डाळीचं पीठ घातलंय, ते छानपैकी शिजायला हवं. बरेच जण ह्याच्यामध्ये सोडा देखील तुम्हाला वापरायचा असेल तुम्ही सोडा देखील वापरू शकता, पण मी तर सोडा वापरणं अजिबात वापरलेलं नाहीये, कारण healthy receipe बनवायची होती आणि विदाऊट सोडाची हवी होती, त्यामुळे मी विदाऊट सोडा बनवले. वरची बाजू छान कोरडी झाली की वरून आणि कडेने छान तेल सोडून घ्यायचं आणि हे छानपैकी पलटी करून घ्यायचं. अगदी बघा रंग तर अगदी मस्त आलाय आणि गरम गरम तव्यावरती घातल्यामुळे थोडी तिला जाळी पण पडलेली आहे. दोन्ही बाजून अगदी मस्तपैकी आपण हा चिला जो आहे तो भाजून घ्यायचा. तुम्ही याला बटाट्याचा चिला किंवा मस्तपैकी बटाट्याचं धिरडं देखील म्हणू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याला काहीही नाव ठेवू शकता. ते धिरडं किंवा तो चिला मी काढून घेतला. पुन्हा तव्याला छानपैकी तेल लावून घेतलं, बॅटर छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर पळी भरून बॅटर अशा पद्धतीने तव्यावरती घालून तो छानपैकी थोडासा असा जाडसर गोलाकार पसरवून घेतलं. तुम्ही याचे रोल करून देखील ना मुलांना देऊ शकता टिफिनमध्ये, अगदी मुलं आनंदानं मस्तपैकी एन्जॉय करतील. टोमॅटो केचप सोबत तर अप्रतिम लागते रेसिपी, त्यामुळे ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तरच माझ्या व्हिडिओला लाईक करा, नाहीतर तुम्ही माझ्या व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समधून कळवायला देखील विसरू नका. तर गरमागरम हे धिरडे आपले तयार आहेत. गरम गरम धिरडे खाण्याची मजा काही वेगळीच आहे आणि ते देखील दह्यासोबत तर आ हा हा लाजवाब लागतात. मस्तपैकी असे छानपैकी अगदी पटकन बनणारी आपली ही नाश्त्याची रेसिपी तयार आहे. रोज रोज पोहे उपमा खाण्यापेक्षा कधीतरी हा वेगळा nashta तुम्हाला ट्राय करायला काहीच हरकत नाहीये. तर मस्तपैकी हे धिरडे तुम्ही करून बघा. चला तर मग भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी.
काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.